पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न चिक्या सर्जा फॅन्स क्लब चितळी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ओम ज्वेलर्स मायणीकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सर्जा आणि चिक्या ते आजच्या मैदानातील या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
श्री भवानी माता भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पाचवडकरांचं मैदान दुसरा बैल मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा कमाने चितळी यांचा हिंद केसरी वांठेड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला मस्तान प्रेमी मायणीकरांचा मस्तान पाहिला आणि त्याच्या या ठिकाणी पुकळीकरांचा सुलतान पाहिला. मस्तान आणि सुलतान आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भवानी माता केसरी मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी वाजळे ग्रुप एकशे त्रेचाळीस पाचवड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला नितीन मोरे सागर मोरे भुगतीकरांचा वजीर आणि त्याच्या या ठिकाणी उजवीला पाहिला स्नेहा सुदाम चव्हाण उसळी नासे यांचा या ठिकाणी गोल्यावर इस्कूल. सुंदर अशी गाडी पाहिली. वजीर आणि इस्कूलची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच मधून धावली गाडी वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्राचे पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वजीर ग्रुप नाईन सिटी महाराष्ट्र पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली याचा या ठिकाणी रायफल पाहिला आणि त्याच्या पारगाव मानकर शिरवळकरांचं वादळ पाहिला. ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तिसरा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ऐकुल स्वामी प्रसन्न जिया रणजित पाटील जयेश्वर भगत दिवा मुंबई पैलवान विराट नानासाहेब पिसे मामाबाच्या जुगलबंदी पठारवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला जय जय पाटील जयेश्वर भगत दिनकर देशमुख सिद्धेश्वर कुरोली याचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड डोंबरे पाहिला आणि त्याच्या जोडला विराट नाना पिसे पडाववाडी माताबाबा भाकरवाडी मामाबाचे जुगलबंदी याचा या ठिकाणी साहेब्या पाहिला. डोंबरा आणि साहेब्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
भवानी माता केसरी मैदान पाचवडकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी कनेर सिद्ध प्रसन्न संत माळमा प्रसन्न अनुजा संतोष माने कनेर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कल्याण सिद्ध प्रसन्न अनुजा संतोष माने करेलकरांचा या ठिकाणी गावचा साज पाहिला. माऊली आणि रॉकेट ती आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री भवानी माता केसरी भवानी माता केसरी सन दोन हजार पंचवीस पाचवडकरांचा दुसरा बैलाचं मैदान, एक जुना आणि पारंपरिक मैदान, सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. ते भवानी माता केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय आझाद जाधव कलडण बोध मुळीकवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला खंडोबा प्रसन्न कार्तिक राजे जाधव कलेढोण विठ्ठल बोतकर आणि मुळकवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्याच्या जोडला एम के ज्वेलर्स म्हैसूर याची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी चित्तूर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि चित्तूरची गाडी. सुंदर अशी गाडी बैल विठ्ठलावर बोतकर आणि त्याच्या मैदानातील भवानी माते एक नंबरचे मानकरी ठरले.